नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग दोन. त्यामध्ये विविध खेळ आहेत. खेळू, करू, शिकू. आपण याच्या माध्यमातून विविध खेळांची माहिती जाणून घेणार आहोत. ते खेळ तुम्ही खेळायचे आहेत, करून बघायचे आहेत आणि शिकायचे आहेत, त्याविषयी माहिती मिळवायची आहे. तर सुरुवातीला आपण प्रस्तावना बघूया. खेळाचे महत्त्व. खेळाचे मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. खेळाचे महत्त्व खालीलप्रमाणे आहे. शारीरिक विकास. खेळ खेळल्याने शरीराचा व्यायाम होतो आणि शरीर तंदुरुस्त राहते. मानसिक आरोग्य. खेळ खेळल्याने तणाव आणि चिंता कमी होते. व्यक्तिमत्व विकास. खेळ खेळल्याने व्यक्तिमत्व घडते आणि जीवन चांगल्या पद्धतीने जगायला शिकवले जाते. सामाजिक कौशल्य. सांघिक खेळ खेळल्यामुळे आपापसात सहकार्य, संघभावना वाढीस लागते. शैक्षणिक कामगिरी. खेळांमध्ये आवश्यक लक्ष आणि एकाग्रता असते, ज्यामुळे शैक्षणिक कामगिरी सुधारते. आत्मविश्वास. खेळ खेळल्याने आत्मविश्वास सुधारतो. वेळेचे व्यवस्थापन. खेळ खेळल्याने वेळेचे व्यवस्थापन आणि शिस्त शिकवते. शारीरिक क्षमता. खेळ खेळल्याने शारीरिक क्षमता वाढते. फुफ्फुसांचे कार्य. खेळ खेळल्याने फुफ्फुसाचे कार्य सुधारते आणि निरोगी बनते. खेळांमध्ये बैठे खेळ व मैदानी खेळ असे दोन प्रकार आहेत. चला तर मग आपण विविध खेळ यामध्ये जी काही माहिती दिली आहे ती अभ्यासूया. तर चार पॉईंट एक पूरक खेळ. एखाद्या खेळाची मुख्य कौशल्ये खेळातून शिकण्यासाठी एकाच कौशल्यावर आधारित पूरक खेळांची निर्मिती केली जाते. या पूरक खेळातून क्रीडा कौशल्यांचा विकास, क्रीडा कौशल्यांचा योग्य सराव होतो आणि एकाच कौशल्यासह खेळाचा आनंद आणि अनुभव मिळवता येतो. पहिले आहे कबड्डी. समोर हात मारून गडी आऊट करणे, मागे पाय मारून गडी आऊट करणे, हाताचे मनगट पकडणे, पायाचा घोटा पकडणे, कंबर पकडणे.
त्यानंतर आहे खो खो. यामध्ये लागोपाठ खो देणे, नागमोडी धावणे, सवंगड्याचा पाठलाग करणे, सवंगड्याच्या दिशेने धाव घेणे, सवंगड्याला हुलकावणी देणे. त्यानंतर आहे हँडबॉल. यामध्ये टप्पे घेत धावण्याची शर्यत करणे, सवंगड्याकडे चेंडू फेकत धावणे, भिंतीवर ठराविक ठिकाणी मारणे, चेंडू पडू न देता आपल्या गटाकडे पास करणे, गोल पोस्टकडे मारलेला चेंडू अडवणे. त्यानंतर आहे फुटबॉल. फुटबॉल पायाने ड्रिबलिंग करीत चेंडू नेणे, आपल्या सवंगड्याकडे पास देणे, चेंडूला जास्तीत जास्त दूर पायाने मारणे, किक मारणे, भिंतीवर ठराविक ठिकाणी पायाने चेंडू मारणे, गोल पोस्टकडे किक मारलेला चेंडू अडवणे. त्यानंतर आहे हॉकी. दोन्ही हातात हॉकी स्टिक घट्ट पकडणे, पायांची हालचाल आवश्यकतेनुसार करणे, ज्या दिशेला चेंडू टोलवायचा त्या दिशेला डावा खांदा ठेवणे. आणि त्यानंतर आहे टेबल टेनिस. खेळाची सुरुवात सर्व्हिसने करावी, क्रॉस सर्व्हिसने करावी. सर्व्हिस करताना टेबलास शरीराचा स्पर्श होऊ देऊ नये. चेंडू सर्व्हिस करताना नेटला लागल्यास सर्व्हिस सर्व्हिस परत करणे. माझी कृती: विविध खेळांचा सराव करा व त्यात कौशल्य मिळवा. वरील पूरक खेळ नमुन्यादाखल दिलेले आहेत. अशा प्रकारे विविध खेळांच्या कौशल्यावर आधारित पूरक खेळांची निर्मिती करावी. विद्यार्थ्यांना नवनवीन खेळ आणि कौशल्य शिकवण्यास, खेळण्यास व सराव करण्यास प्रोत्साहित करावे. यानंतर चार पॉईंट दोन परिवर्तित खेळ. तर परिवर्तित खेळ म्हणजे परिवर्तन म्हणजे बदल. मुख्य खेळामध्ये काही बदल करून परिवर्तित खेळ तयार करतात. मुख्य खेळांचे मैदान, साहित्य, नियम, खेळाडू संख्या आणि कौशल्यात परिवर्तन करून तयार होणारे खेळ म्हणजेच परिवर्तित खेळ म्हणून ओळखले जातात. मोठ्या खेळातील अवघड कौशल्यांचे छोटे छोटे भाग करून खेळ खेळण्याचा आनंद घेता यावा म्हणून मुख्य खेळातील पुढील बाबींमध्ये परिवर्तन करता येते. यामुळे मैदान, साहित्य, खेळाडू नसले तरीही त्या खेळाचा अनुभव आणि आनंद घेता येतो. यातून त्या खेळाचे मूलभूत कौशल्य शिकणे आणि त्यात पारंगत होणे मनोरंजक पद्धतीने सहज शक्य होते. उदाहरण: मैदानाचे मोजमाप, खेळाचे नियम, खेळाडू संख्या, साहित्य, पद्धत, त्याचा कालावधी, गुणांकन.
खेळाडूंच्या जागा, कौशल्यांची काठिण्य पातळी, पोशाख इत्यादी. तर पहिले आहे बास्केटबॉलपासून परिवर्तित खेळ. बास्केटऐवजी रिंग, बादली, खोका किंवा उलटा स्टूल वापरून, तसेच बास्केटबॉलऐवजी वेगळा मोठा चेंडू, फुगा, बियांची पिशवी किंवा छोटे चेंडू यांचा वापर करून throwing, catching, passing, dribbling, laying इत्यादी बाबी जागेवरून तसेच जागा बदलत खेळाच्या रूपात बदल आणून खेळता येईल. त्यानंतर आहे व्हॉलीबॉलपासून परिवर्तित खेळ. वेगवेगळे चेंडू, हाताच्या ऐवजी पाय वापरून, एकच हात वापरून डोक्याने मारणे, डोक्यावर बोटांच्या साहाय्याने झेल व फेक करणे, मैदान व नेट छोटे करून सर्व्हिस करणे, अंडर आर्म आणि ओव्हर आर्म पास, सर्व्हिस असे कल्पक रीतीने विचार करूनही वेगवेगळे खेळ तयार होतील. त्यानंतर आहे टेनिस, बॅडमिंटनपासून परिवर्तित खेळ. रॅकेटऐवजी हात, पुठ्ठा, बॅट, काठी, लाकडी फळी, प्लायवूड यांचा वापर तसेच शटलऐवजी वेगवेगळे चेंडू, स्पंज, कापूस, कापड, झाडांची सुकी पाने यांच्यापासून बनवलेला चेंडू यांचा वापर करून दोघात, तिघात किंवा गटात विविध खेळ तयार करता येतील. त्यानंतर आहे थ्रोबॉलपासून परिवर्तित खेळ. थ्रोबॉल नसल्यास कोणताही मोठा चेंडू किंवा स्पंज, कापूस, कापड, सुक्या पानांचा चेंडू करून वेगवेगळ्या प्रकारे तो चेंडू झेलणे व फेकणे असा खेळ खेळता येईल. अशा प्रकारे आपण परिवर्तित खेळ कशा प्रकारे खेळू शकतो ते या ठिकाणी सविस्तर पाहिलं आहे. म्हणजे आपल्याकडे साहित्य नाही म्हणजे खेळायचंच नाही असं नाही, तर आपण त्या ठिकाणी परिवर्तित साहित्य वापरून खेळ खेळू शकतो, हे या ठिकाणी आपल्याला माहिती झाली आहे. यानंतर आपण भारतीय खेळांची नावे आणि त्याविषयी काही माहिती बघणार आहोत. तर भारतीय खेळांची नावे आहेत कबड्डी, खो खो, हॉपस्कॉच, बुद्धिबळ, लुडो, कॅरम, गिल्लीदांडा, विटीदांडू, भोवरा, कांदाफोडी. भारतात खेळांचे अनेक प्रकार खेळले जातात. काही खेळ हे एकट्याने खेळायचे असतात, तर काही खेळ अनेक खेळाडू एकत्र येऊन खेळले जातात. भारतीय खेळाबद्दल अधिक माहिती. खो खो हा एक पारंपरिक भारतीय मैदानी खेळ आहे. हा प्राचीन भारतातील सर्वात जुन्या मैदानी खेळांपैकी एक आहे. हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. ध्यानचंद यांच्या नेतृत्वाखाली भारतीय हॉकीचा सुवर्णकाळ आणण्यात आला होता. बुद्धिबळाची प्राचीन नावे शतरंज किंवा चतुरंग आहेत. पुरातत्वशास्त्रज्ञांना अंदाजे दीड हजार वर्षापूर्वी या खेळाचे अवशेष सापडले आहेत. महाराष्ट्र राज्याने अधिकृतपणे दहीहंडीला साहसी खेळ म्हणून मान्यता दिली आहे.
अशा प्रकारे वर्ग पाचवी विषय परिसर अभ्यास भाग दोन यामध्ये विविध खेळ याविषयी आपण सविस्तर माहिती या ठिकाणी अभ्यासली आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.